नवीन reel म्हटलं की नवीन चॅलेंज लोकांना काय आवडेल याचा विचार करावा लागतो. आणि हे चॅलेंज दिवसेंदिवस जसे जसे फॉलोअर्स वाढतात तसं तसं वाढतच जाते. म्हणून जिम मधून आलो स्क्रिप्ट लिहायला बसलो. तासन तास विचार केल्यानंतर डोक्याचे धागे दोरे तुटले आणि फायनली आपल्याला व्हिडिओ सुचलेला आहे आणि व्हिडिओ आपण लिहिलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ शूट राहील आणि आपली टीम राहणार नाही असं होईन काय? आता चाललो आपण आपल्या टीम जवळ. तो अभी हमारी टीम जो ऐसी मुरझाई हुई है.
गाइस एक ट्रेजेडी हो गई है हमारे स्टूडियो को ताला लग चुका है और विकास भैया चाबी ले गए अभी।
अरे यार.
शायद अभी ताला तोड़ना पड़ेगा।
शिट तर चाबी तर आम्हाला भेटली नाही. मग दगड घेऊन आम्ही कुलूप तोडलं. कारण चाबी शोधण्यात आम्हाला वेळ वाया घालवायचा नव्हता. तोडो. कुलूप तोडलं आणि मग सगळ्या टीमला एका जागेवर बसवलं. व्हिडिओ डिस्कस केला. कारण व्हिडिओ टीमला सांगितल्याशिवाय तो शूट करता येत नाही. पण आज काही प्रॉब्लेम पिक्चर सोडत नव्हते अजून एक प्रॉब्लेम झाला. आज सकाळी सकाळी कोणाचं तोंड पाहिलं काय माहीत. एक गोष्ट सारखी नेऊन राहिली आज आमच्यासमोर. फायनली भाई माईक आणि जे शूटसाठी कपडे पाहिजे ते आम्ही घेतलेले आहेत. म्हणजे परत घरी जाऊन परत आलो. मग आम्ही निघालो शूटसाठी आणि सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर म्हणजे अथर्व.
चला काका चलो
मराठी आती ना अपने को बोलना?
हाँ
कैसे बोलते मराठी?
तुम बताओ जेवला काय काय जेवला
भाजी पोळी जेवला काय?
भाजी पोळी जेवला काय वरण मटन मटन खाते बसमन बामन आहे बामन
वरण मटन? मटन खात नाही म्हणा मी ब्राह्मण आहे. ब्राह्मण आहे ब्राह्मण. रोनी मेरे तरफ.
इधर देख के कर रोनी की एक्टिंग
अरे अच्छे से करना पड़ता है वीडियो में.
कर ना कर
रोनी की रोनी की. फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलो पण सगळ्यात मोठं चॅलेंज होतं आजचं अथर्वकडून ऍक्टिंग करून घेणं. दुकान में जाते तो तू पीछे कैसे लगता? देख मैं जा रहा तो कैसे लगेगा मेरे पीछे?
लोगो पीछे लोगो।
हाँ, आजा. मला घेऊन जा ना.
जा जा मला घेऊन जा बोल
मैं घेऊन घ्या
पण अथर्वनं आम्हाला एवढा चांगला सपोर्ट केला आम्हाला अजिबात अपेक्षाच नव्हती. रोते हुए रोते हुए.
अप्पा मुझे अप्पा मला घेऊन जाना
हाँ जा
हाँ, अभी कैसे मैं बताता. देख अप्पा उभे रहो तिथे अप्पा. अभी आ, देख मैं करके बताता तेरा.
कैसे कर देख कैसे करते वहां पे ध्यान दे ए इधर इधर
मैं कैसा करता है देख. मेरे को देखना. देख. आप्पा मी येतो. मग आप्पा म्हणून नाही नाही तू नको येऊ बाबू ऊन आहे बाहेर. तो सुन ना असं ऊन आहे. तो बोले का नाही नाही जबर जबरदस्ती आना है. हाँ? करके बताओ करके बताओ.
अभी ध्यान दी
अप्पा मला भी लेकर जाओ तो
अरे हिंदी मराठी मिक्स हो रही ना.
आपा मला
कसं? आप्पा बोल. आप्पा मी येतो ना बाहेर.
अप्पा मैं येतो ना बाहेर येतो.
येतो ना बाहेर.
ना बाहेर.
हा, असं बोलायचं.
बोल, आप्पा मी येतो ना बाहेर.
आप्पा मी येतो तू आप्पा मी येतो तुमच्यासोबत, असंही बोललं तर तुम्ही काय म्हणशील?
आपा आपा मी तो ना बाहेर.
हा. पण थोड्या वेळानंतर त्याचं सुरू झालं. अथर्व अथर्व ना मग मस्त काम केलं, आता अथर्वला मोठी चॉकलेट घेऊन देतो. अरे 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 अरे, रो रहा क्या वो वीडियो में? वो लोग बोलेंगे रोता भी बोलेंगे. अथर्वले पाहिजे होती चॉकलेट, पण दुकान लोकेशन पासून खूप लांब होतं ना, आम्हाला व्हिडिओ शूट करायला ऑलरेडी वेळ झाला होता, म्हणून अथर्वले थोडं समजावलं आणि अथर्व परत शूट करायला लागला. राजा राणीले घेऊन गेला. हे नाटक नको करू. तर आत्ताच आमचा शूट करून कंप्लीट झालेला आहे. आता व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे त्याच्यात एक लेडीजचा आवाज पाहिजे, कारण त्याच्यात आई दाखवलेली आहे मुलाची, तर लेडीजचा आवाज घ्यायला सुद्धा आपल्याला जायचं. आज मजा आएगा, मेरा व्लॉग भी वायरल हो जाएगा अथर्व तेरी वजह से.
हाँ?
हो.
तुम्हारे वीडियो से मेरा हुआ गाना, क्योंकि तुमने तो मेरा ही वीडियो बनाया होता।
हाँ. हा बराबर आहे. तर मित्रांनो व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये गुड बाय.